प्रकल्पांतर्गत मौजे डोंगारी येथे आपल्या ह्या प्रयोगशाळा आणि इतर सर्व ॲक्टिव्हिटीजसाठी आपण इथे आज या इमारतीचं भूमिपूजन आपण इथे केलेलं आहे. या भूमिपूजन प्रसंगी आपले सर्व पंचायत समिती सभापती, सरपंच, पंचायत समिती सदस्य, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, इथले सर्व शिक्षकवृंद आणि सर्व ग्रामस्थ. खरं म्हणजे गेल्या 2 दिवसापासून आपण हा आपल्या संपूर्ण डहाणू आणि तलासरी तालुक्यामध्ये ज्या काय आपल्या आश्रमशाळेची जी इमारत आहे किंवा मुलींचं मुलांचं वसतिगृह आहे, ह्याच्या इमारतीचं भूमिपूजन आपण करतोय. मला वाटतं हा तलासरीमधला तर शेवटचा कार्यक्रम इथे आहे. उद्या अस्वालीमध्ये, उद्या किंवा 2 दिवसामध्ये अस्वाली येथे होईल. आपण सर्वच शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक चांगली कामगिरी ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि ह्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मागील 2 अधिवेशनमध्ये या इमारतीच्या बाबतीत आपण एक प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळेस 3 आश्रमशाळा आणि 3 वसतिगृह अशा 6 इमारतीची मागणी आपण केली होती आणि त्या अनुषंगाने या इमारती खूप चांगल्या पद्धतीने ह्या आपल्या तालुक्यामध्ये होणार आहेत. आपण वाढतं जनरेशन पाहता मुलांची संख्या वाढते, विद्यार्थ्यांची संख्या वाढते, परंतु जिल्हा परिषद म्हणा किंवा आश्रमशाळा म्हणा ह्या शाळांची संख्या कमी होते. त्या उद्देशाने ही संख्या वाढली पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये आपली ग्रामीण भागातील मुलं ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप पुढे गेली पाहिजेत. आपला सर्वांचा हा उद्देश आहे की ग्रामीण भागातील मुलंसुद्धा खूप हुशार असतात. शहरामधील मुलांना ट्युशन दिली जाते, परंतु आश्रमशाळेमध्ये ट्युशन नसतानासुद्धा चांगली गुणवत्ता आणि चांगले मार्क्स मिळवून पुढे मुलं जात आहेत. आणि म्हणून आपण सर्व लोकप्रतिनिधी म्हणून आपली जबाबदारी आहे की त्यांना एक चांगली सुसज्ज इमारत दिली पाहिजे, जेणेकरून त्यांचं <clears throat> मन हे अभ्यासामध्ये रमलं पाहिजे. अशा प्रकारचे एक वातावरण त्यांना निर्माण करून दिलं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आपले जे ट्रायबलचे अधिकारी आहेत, तांबेसाहेब आहेत.